नको हा संसार व्यर्थ, भक्ती ज्ञान वैराग्य परमार्थ, हाच देई मणी स्वार्थ, न लगे अर्थ मायेचा. माझ्या मते ध्यान केले, रूपी रूप हिरोनी नेले, थिते मी पण तेही नेले, मज आपुले म्हणावे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीची या बाई, पुढे चाली नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीचा जिवाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा. ओघळलासे ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. मनुष्याला अंतिम यशप्राप्तीची शाश्वती असली की मनापासून प्रयत्न असतात महाराज. अभ्यास मी करणार आहे आणि आउट ऑफ जास्तीत जास्त कमी करत कमीत कमी झाला मार्क तर फक्त एखादा जाईल, नव्याण्णव टक्क्याच्या खाली मी येणारच नाही. अशा यशाची प्राप्ती करण्याकरता जेव्हा प्रयत्नाची पराकाष्ठा होते त्यावेळेस त्या यशाला प्राप्त व्हावं लागतं महाराज. जीवानं अध्यात्माची ओढ धरली आणि त्या दृष्टीने जर वाटचाल केली तर आपोआप मायेचे सर्व अंग गलित गात्र होतात, तोडत जातात, तुटत जातात आणि उरला उरतं ते फक्त ईश्वर तत्व. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, अशी अवस्था प्राप्त झाल्यानंतर काय सांगू झाले काहीची या बाई, पुढे चाली नाही आवडीने. त्या ब्रह्मसुखामध्ये, ब्रह्मतत्वामध्ये, ईश्वर तत्वामध्ये त्याशी एकरूप होऊन जाण्यामध्ये काय आनंद आहे त्याचं वर्णन करताना महाराज सुद्धा म्हणतात की गर्भाचे आवडी मातेचा डोळा, तेथीच जिवाळा तेथ बिंबे. गर्भाला अपेक्षित असतं परंतु ते डोळे मातेला लागतात महाराज.
तसं जीवाच्या ठिकाणी काय काय पाहिजे त्याची पूर्तता करण्याचं काम योगक्षेमम वहाम्यहम, भगवंतच त्याचा गाडा चालवतो, परमार्थाचाही आणि प्रपंचाचाही. जीव मुक्तच होऊन जातो, त्याला मुक्त दशेला जिवंतपणेच भगवंत नेऊन सोडत असतो. आम्हाला छत्रपती संभाजीनगरला जायचं आहे, तोच रस्ता त्या गावाकडे त्या शहराकडे जाणाराच रस्ता आम्ही पकडायला पाहिजे. रस्ता चुकीचा पकडला, हैदराबादकडे निघालं, छत्रपती संभाजीनगर कधीच येणार नाही महाराज. अध्यात्माचा रस्ता संत सांगतात, दिशादर्शक करण्याचं काम संत करतात, अध्यात्म गुरु करत असतो, सद्गुरू करत असतो. आणि असा सद्गुरू अर्जुनाला कुरुक्षेत्री लाभलाय. प्रत्यक्ष परमात्माच अर्जुनाचा सद्गुरू होऊन गेलेला आहे. भक्तोसी मे सखा चेती रहस्यम ही तदोत्तमम म्हणतात. तू माझा भक्त आहे, भगवंतच अर्जुन म्हणतात. आणि अर्जुनही त्याला दुजोरा देतो की शिष्यस्ते अहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम, देवा मी तुझा शिष्य झालो आहे, आता माझं हित कशात आहे ते तूच ओळख, तूच तसं कर. निरंक होऊन जातो अर्जुन भगवंताकडं. तसं निरंक होऊन अध्यात्माच्या वाटेनं पूर्ण श्रद्धेनं पूर्ण विश्वासानं मन जीव जेव्हा वाटचाल करतो, अध्यात्माचा रस्ता अंतिम ध्येय भगवंताची भगवतधामाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही महाराज. प्रयत्नाची पराकाष्ठा मात्र त्याकरता करावी लागते आणि त्याकरताच भगवंत योगाभ्यास अर्जुनाला सांगतायत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक तेवीस यावर भाष्य करताना माऊली तीनशे त्र्याहत्तर क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की जे योगाची बरव, संतोषाची राणीव, ज्ञानाची जाणीव जया लागी. अर्थात जे योगाचं सौभाग्य आहे, संतोषाचं केवळ राज्य आहे, जिथं फक्त आनंदच आनंदच आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंगी आनंदाचे आनंदाचे अंग आनंदाचे, अशी अवस्था प्राप्त होऊन जाते. जे योगाचे सौभाग्य आहे, संतोषाचं केवळ राज्य आहे आणि ज्याच्याकरिता ज्ञानाची आवश्यकता आहे ते ब्रह्मतत्वच जीवाला समोर दिसू लागतं. त्या ब्रह्मतत्वाजवळ आपण पोहोचलो याचा मनोमन आनंद जीवाच्या ठिकाणी होतो. जसं दूर अंतरावरचं ठिकाण, शहर, त्याकरता आम्ही प्रवास करावं आणि त्या नगरामध्ये, त्या शहरामध्ये प्रविष्ट व्हावं, त्यावेळेस जसं आमचं चित्त समाधान पावतं की आलो बाबा एकदाचा, तसं जीवसुद्धा या ठिकाणी ब्रह्मतत्वाच्या ठिकाणी सुखावून जातो. जे योगाची बरोबर म्हणजे योगाची जी शोभा आहे, संतोषाची राणीव, संतोषाचंच ते राणीव म्हणजे राज्य, ज्ञानाची जाणीव, ज्ञातेपणा जया लागी, त्याच्या ठिकाणी ज्ञातेपणाच येऊन जातो. ज्ञानाची आवश्यकता ते ब्रह्मतत्वच त्याला समोर दिसायला लागतं. फक्त त्याकरता त्या मार्गानं जाणं मात्र आवश्यक असतं. जे योगाची बरोबर संतोषाची राणीव एकदा गेलं की हे सगळं प्राप्त होतं, ज्ञानाची जाणीव जया लागी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.